ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
निलेश लंके राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष होणार, ही आहेत त्या पाठीमागची चार कारणे. मूळची राष्ट्रवादी समजल्या जाणाऱ्या शरद पवार पक्षाचा 26वा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनात प्रदेश अध्यक्ष पदावरून नाराजी नाट्य रंगलं. मला प्रदेश अध्यक्ष पदावरून मुक्त करा असं जयंत पाटलांनी भर कार्यक्रमात सांगितल्यानंतर चर्चा सुरू झाल्या. राष्ट्रवादीच्या जुन्या कार्यकर्त्यांनी जयंत पाटलांच्या या निर्णयानंतर घोषणाबाजी करत भावूक वातावरण तयार केलं. खरं तर या कार्यक्रमात राष्ट्रवादीच्या पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आला. रोहित पवार, जयंत पाटील यांच्यातील शीतयुद्ध पुन्हा एकदा अधोरेखित झालं, कारण कार्यक्रमानंतर या दोन्ही नेत्यांनी मीडियाला दिलेल्या बाईटमध्ये या शीतयुद्धावर शिक्कामोर्तब झाले. आता खरा प्रश्न आहे तो हा की शरद पवार प्रदेशाध्यक्ष बदलतील का? प्रदेशाध्यक्ष बदलला तर कुणाला संधी मिळेल? आणि प्रदेशाध्यक्ष पदासाठी नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांचंही नाव अचानक समोर येऊ शकतं. असं कुणी म्हटलं तर त्यावर विश्वास बसेल का? नाही ना, पण हे खरं आहे. खासदार निलेश लंके यांनाही प्रदेशाध्यक्ष पदाची लॉटरी लागू शकते. आता ती कशी, याच विषयाचा आपला स्पेशल रिपोर्ट पाहूयात. साधारणतः 2017-18 सालापासून जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. महाविकास आघाडीच्या सत्तेचे 2.5 वर्ष, त्यानंतर महायुती सरकारचे 2.5 वर्ष व त्यापूर्वीची 2 वर्ष असा त्यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा कार्यकाळ. मात्र पाटलांच्या याच कार्यकाळाबाबत त्यांच्यात पक्षातील युवा नेते रोहित पवारांनी अनेकदा उघड नाराजी अनौपचारिक रीतीने बोलून दाखवली. नव्या चेहऱ्यांना संधी द्या हे वाक्य रोहित पवारांनी आपल्या अनेक भाषणातून शरद पवारांना बोलून दाखवलं. आताही राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनात जयंत पाटलांनी या शीत युद्धाला कंटाळूनच प्रदेश अध्यक्ष पदावर पाणी सोडण्याची तयारी केली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जयंत पाटील यांना प्रदेश अध्यक्ष म्हणून 7 वर्ष संधी मिळाली. राष्ट्रवादीतील तरुण नेतृत्वाला संधी मिळावी यासाठी आमदार रोहित पवार यांचा आग्रह वारंवार दिसला. पवार आणि पाटील यांच्यात सुप्त संघर्ष राष्ट्रवादीत वाढताना दिसत आहे. जयंत पाटील यांनी पुण्यातील राष्ट्रवादीच्या मेळाव्यात पदापासून बाजूला होत असल्याचा सूर लावला, तेव्हा कार्यकर्त्यांकडून नाही नाहीच्या घोषणा देण्यात आल्या. आता या सगळ्या गदारोळानंतर राष्ट्रवादीचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण या चर्चा सुरू झाल्या. रोहित पवार म्हणतात तसा राष्ट्रवादीचा तरुण चेहरा कोण याची शोधाशोध सुरू झाली. शिवाय शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या जवळच्या माणसांच्या नावाचीही चर्चा सुरू. त्यात माजी मंत्री शशिकांत शिंदे, मराठवाड्याचे मराठा नेते राजेश टोपे, खासदार अमोल कोल्हे, रोहित पवार यांच्या जवळचे नेते सुनील भुसारा ही नावे देखील समोर आलेली आहेत. या 4 नावासोबतच पाचवं आणि शॉकिंग नावही समोर आलं, ते म्हणजे खासदार निलेश लंके.
नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांचंही नाव प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत अचानक येऊ लागलं. निलेश लंके प्रदेशाध्यक्ष का होतील याची काही कारणेही देता येतील. पहिलं कारण पवारांशी जवळीक. निलेश लंके हे पहिल्यांदा राष्ट्रवादीचे आमदार होते, परंतु पक्षात दुफळी पडल्यानंतर त्यांनी काही काळ अजित पवार गटात जाणं पसंत केलं. सत्तेत राहून विकास कामे केल्यानंतर लोकसभा लढवण्याच्या महत्वाकांक्षेने त्यांनी पुन्हा आमदारकीचा राजीनामा देत शरद पवार गटाचा रस्ता धरला. दुसरं कारण म्हणजे मुरब्बी राजकारणी. निलेश लंके हे आमदार व लगेच खासदार झाले, परंतु या 6-7 वर्षाच्या काळात त्यांच्यातील मुरब्बीपणा सर्वांनी पाहिला. आक्रमक स्वभाव, भाषण शैली, सामान्यांची नस ओळखण्याची कला या गुणांमुळे लंके महाराष्ट्रातील चर्चेतील व्यक्तिमत्व आहेत. तिसरं कारण सर्वसमावेशक चेहरा. राष्ट्रवादीत सध्या रोहित पवार व जयंत पाटील असे दोन गट असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे शशिकांत शिंदे, सुनील भुसारा, राजेश टोपे यापैकी कुणालाही प्रदेशाध्यक्ष पद सांभाळणं सोपं असणार नाही. त्या उलट निलेश लंके हे ना रोहित पवार समर्थक आहेत ना जयंत पाटील समर्थक आहेत. निलेश लंके हे फक्त शरद पवार व सुप्रिया सुळे समर्थक आहेत. शिवाय मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला राजेश टोपे हेच जबाबदार असल्याच्या चर्चा देखील होत्या. त्यामुळे ओबीसीचा एक गट राजेश टोपे यांच्यामुळे नाराज होऊ शकतो असंही सांगितलं जात आहे. सुनील भुसारा हे आदिवासी समाजातून येतात, परंतु ते रोहित पवार समर्थक असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे साहजिकच जयंत पाटील गट त्यांना एक्सेप्ट करेल का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि चौथं कारण म्हणजे पवारांचा विश्वास. राष्ट्रवादीचा वर्धापन दिन झाल्यानंतर शरद पवार अचानक नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. आपल्या वैयक्तिक दौऱ्यात त्यांनी नगर शहर, राहुरी, श्रीरामपूर येथे अचानक भेटी देत कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या. या संपूर्ण दौऱ्यात निलेश लंके हे त्यांच्यासोबत सावलीसारखे राहिले. जयंत पाटलांचा राजीनामा अस्त्र व लगेच शरद पवारांचा अहिल्यानगर दौरा या दोन्ही घटना अनपेक्षित घडल्या. कदाचित निलेश लंके यांची जिल्ह्यातील चाचपणी करण्यासाठी शरद पवार या दौऱ्यावर आले असतील असाही प्रश्न पडतो. आता नेमकं काय होतं आणि प्रदेशाध्यक्ष पदाची संधी कुणाला मिळते पाहूयात. पाहत रहा Tee Cha Jaagar news.